बीडचे निलंबित आणि वादग्रस्त पोलीस उपनिरीक्षक ranjit kasle हे मागील काही दिवसांपासून चर्चेत आहेत. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची मला ऑफर देण्यात आली होती, पण मी नाकारली. तसंच धनंजय मुंडेंचा यात पुढाकार होता असं सांगत ranjit kasle यांनी खळबळ उडवून दिली. आता याच ranjit kasle यांनी धनंजय मुंडेंबाबत नवा खळबळजनक दावा करत राज्यातील राजकीय वातावरण ढवळून काढलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यानं आधीच धनंजय मुंडे हे अडचणीत आलेत. त्यांना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. धनंजय मुंडेंची इमेज सुद्धा खूपच डॅमेज झाली. राष्ट्रवादीत सुद्धा त्यांना अंतर्गत विरोध होतोय अशा चर्चा सुरू झाल्यात. त्यातच आता धनंजय मुंडे हे भाजपच्या वॉशिंग मशीन मध्ये जाणार असा दावा निलंबित पोलीस अधिकाऱ्यानेच केल्यानं खळबळ उडाली. बीडमध्ये नेमकं घडलंय तरी काय? धनंजय मुंडे हे खरंच भाजपमध्ये जातील का आणि गेले तर त्यामागची कारणं नेमकी काय असू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात बीडचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक ranjit kasle नेमकं म्हणाले तरी काय. तर ranjit kasle यांनी आपण Beed पोलिसांना शरण जाणार असल्याचं एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. मात्र याच व्हिडिओत बोलताना त्यांनी धनंजय मुंडेंबाबत धक्कादायक दावा केला आहे. मी कालपासून काही कमेंट वाचल्या, काही पत्रकार मित्र, वकील, पोलीस अधिकारी यांच्याशी संवाद साधला. त्यावरून मला जाणवलं की पळून उपयोग होणार नाहीये. कोणत्याही संकटाचा मी सामना केला आहे, त्यानुसार मी या संकटाचा सामना करणार आहे. मी Beed पोलिसांसमोर आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला आहे. सिस्टीम विरोधात जास्त दिवस लढता येणार नाहीये हे मला जाणवलं आहे. माझे दोन्ही मोबाईल चालू करणार आहे. मला फोन करून त्रास देऊ नका, मला मेसेज करा. मी त्यांच्यावर आरोप केलेत तेच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. धनंजय मुंडे आता वॉशिंग मशीन मध्ये क्लीन होऊन बाहेर येणार आहेत. यात फक्त माझा बळी जाणार आहे हे माहिती आहे. त्यामुळं मी जे काही होईल त्याला सामोरं जाणार असून Beed पोलिसांसमोर हजर होणार आहे असं ranjit kasle यांनी म्हटलंय. त्यामुळं मुंडेंच्या भाजप प्रवेशाला चांगलीच हवा मिळाली. आता या सगळ्या गोंधळात एक प्रश्न पडतो, तो म्हणजे धनंजय मुंडे भाजपमध्ये जाऊ शकतात का आणि गेले तर त्यामागची कारणं काय असू शकतात? तर धनंजय मुंडे भाजपमध्ये जाऊ शकतात यामागचं पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा अंतर्गत दबाव. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर संशयाची सुई आपोआपच धनंजय मुंडेंवर गेली. धनंजय मुंडेंवर विरोधक तुटून पडले, वेगवेगळे आरोप झाले. मात्र धनुभाऊंसाठी छातीचा कोट करून दादा गटातील कोणताही नेता समोर आला नाहीये. अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा उशिरा का होईना पण घेतलाच. याशिवाय पालकमंत्री म्हणून बीडच्या पहिल्याच दौऱ्यात अजित पवारांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा साधल्याच्या चर्चा रंगल्या.
आपलं चरित्र आणि प्रतिमा स्वच्छ ठेवा, चुकीची माणसं आपल्या आजूबाजूला ठेवू नका. इथून पुढे पोलिसांच्या कारवाईत राजकीय हस्तक्षेप होणार नाहीये, चुकीचं वागणाऱ्याला सोडणार नाहीये, वेळ पडल्यास मकोका लावायला सुद्धा मी मागं पुढं बघणार नाहीये, अशा रोखठोक भाषेत अजित पवारांनी स्वतःला व्यक्त केलं होतं. अजितदादांचा रोख हा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या जोड गोळीकडेच होता असं देखील बोललं जातं. त्यानंतर अजित पवारांच्या दुसऱ्या Beed दौऱ्यावेळी तर धनंजय मुंडे हे उपस्थित सुद्धा नव्हते. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डीएमचं सगळं काही ओके आहे असं वाटत नाहीये. अशा वेळी जर अंतर्गत नाराजीतून पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्यास भाजप हाच मुख्य पर्याय धनंजय मुंडेंसमोर राहतोय. धनंजय मुंडे भाजपमध्ये जाऊ शकतात यामागचं दुसरं कारण म्हणजे मुंडेंचे भाजपची ऐतिहासिक संबंध आणि devendra fadnavis यांच्यासोबतची मैत्री. धनंजय मुंडे आणि devendra fadnavis यांच्यातील संबंध पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. धनंजय मुंडे यांनी 2002 ते 4 या काळात भाजपच्या युवा मोर्चाचं महाराष्ट्र अध्यक्षपद भूषवलं होतं आणि त्यावेळी त्यांची devendra fadnavis यांच्याशी ओळख झाली होती. तिथूनच त्यांच्यातील मैत्रीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. पुढे काही वर्षांनी गोपीनाथ मुंडेंसोबत काही खटके उडाल्यानं धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला खरा, पण त्यानंतरही devendra fadnavis यांच्याशी त्यांची असलेली मैत्री कायम राहिली. या मैत्रीमुळे राजकीय मतभेद असूनही दोघांनी एकमेकांना पडद्याआडून मदत केल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात अनेकदा होत असतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत परळीतून पंकजा मुंडेंना पराभूत करण्यात आणि धनंजय मुंडेंना आमदार करण्यात फडणवीसांचा छुपा हात होता अशी चर्चा आजही अधूनमधून सुरू असते. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांनंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळेल की नाही याबाबत शंका होती. मात्र इथेही फडणवीसांच्या पुढाकारानंच त्यांना मंत्रिपद मिळालं असं देखील बोललं जातं. पुढं वाढत्या दबावामुळे फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा सुद्धा घेतला ही बाब वेगळी, पण दोन्ही नेत्यांमधील जिव्हाळा अजूनही कायम आहे. धनंजय मुंडे भाजपमध्ये जाऊ शकतात यामागचं तिसरं कारण म्हणजे विवादांपासून संरक्षण आणि राजकीय स्थैर्य. निलंबित पोलीस ranjit kasle यांनी दावा केला आहे की मुंडे यांच्यावरील आरोपांचा बोजा कमी करण्यासाठी ते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन स्वच्छ होऊ शकतात. याचा अर्थ भाजप प्रवेश केल्यास त्यांच्या पक्षाच्या प्रभावामुळे कायदेशीर आणि राजकीय संरक्षण मिळू शकतं. सध्या धनंजय मुंडे यांच्यावर करुणा शर्मा प्रकरण, जमीन हडप प्रकरण आणि संतोष देशमुख हत्याकांडाशी संबंधित वाद आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झालेला पीक विमा घोटाळा उघडकीस आणला. त्यामुळं धनंजय मुंडेंची चारही बाजूने गोची झाली. एकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुद्धा म्हणावी तशी साथ धनुभाऊंना मिळेना, दुसरीकडे दररोज कोणता ना कोणता आरोप होत असल्यानं धनंजय मुंडेंचं राजकीय अस्तित्वच पणाला लागले. अशा वेळी विवादांपासून संरक्षण आणि राजकीय स्थैर्य मिळवण्यासाठी केंद्रात आणि राज्यात मजबूत असलेल्या भाजपचाच आधार धनंजय मुंडेंसाठी बेस्ट पर्याय ठरू शकतोय. मात्र भाजप धनंजय मुंडेंना पक्षात घेणार का हा खरा प्रश्न आहे.
कारण संतोष देशमुख हत्याकांड, पीक विमा घोटाळा यामुळं आधीच धनंजय मुंडेंची इमेज डागाळली आहे. त्यामुळं अशा नेत्याला पक्षात घेतल्यास भाजपला सुद्धा अशा टीकेला आणि रोषाला सामोरं जाऊ लागू शकतं. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? धनंजय मुंडे आणि भाजप यांच्यात जमेल का? निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांच्या दाव्यानुसार धनंजय मुंडे भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये क्लीन होतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.